अ, नमस्कार, माझं नाव शेख इक्बाल. मी प्राथमिक आश्रमशाळा वारुळा या शाळेमध्ये प्राथमिक शिक्षण म्हणून कार्यरत आहे. तर सदर तासिकेमध्ये metacognition, thinking of thinking म्हणजे विचारामागचा विचार, यासाठी एक गोष्ट मी सांगू इच्छितो. सर्वांनी लक्षपूर्वक ऐकावी, कारण का आपल्याला अपडेट व्हायचं आहे. तर अपडेटची गोष्ट कशी असावी? आपल्या धारणा प्रत्येकाला आहेत, प्रत्येकाची काहीतरी पूर्वग्रह आहेत. त्यामध्ये एक अ, कावळ्याची गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे. कावळा तहानलेला असतो, पुन्हा तो खडे टाकतो, पाणी वर येतो आणि तो पाणी पितो. आता दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीस किंवा अपडेटेड एकविसाव्या शतकामध्ये ती गोष्ट कशी अपडेट झाली? तोच कावळा तहानलेला आहे, त्याचे येणारे वंश त्याच्यासोबत आहे, तो तहानलेला आहे, तो दाखवतो. एक माठ आहे, पुन्हा एकदा तो खडे टाकण्यास सुरुवात करतो. त्याच्यात अपडेटेड म्हणजे नवीन पिढीचा एक तरुण कावळा त्यासोबत येतो. तो म्हणतो, थांबा, आता काय करू नका, आता खडे टाकू नका, कारण पाणी खूप खोल आहे. तुम्ही पाच मिनटं थांबा, मी पाच मिनिटात येतो वापस. मग तो गेला, पाच मिनटं म्हणून अर्धा तास तो तिकडेच गेला, तरी तो आला नाही. मग सगळेजण म्हणले, चला आपण खडेच टाकू. तेवढ्यात तो आला. आल्यानंतर त्याच्या हातात होता स्ट्रॉ होता. म्हणजे खडे टाकून पिण्यापेक्षा स्ट्रॉने प्या ना. आपण टेक्नॉलॉजीचा वापर चांगला करा ना. आहे, जुनी धारणा छान आहे, मी बी म्हणतो की पूर्व शिक्षण चांगलं आहे, परंतु नवीन गोष्ट अपडेट जर झाली तर त्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आपल्याला करता येईल. ह्या तासिकेमध्ये आपल्या पूर्व पूर्वग्रह म्हणजे जुन्या ज्या धारणा आहेत त्या सोडून नव्याचा अवलंब करायचा, जुन्याचा बोध घ्यायचा, नव्याचा शोध घ्यायचा. पुराना है पुराना, नया है सुहाना. Thank you.